नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भक्त साहित्यरत्न डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत पद्मश्री सन्मानाने सन्मानित. भारत गौरव रत्नश्री सन्मान काउन्सिल, गव्हर्नमेंट ऑफ इंडियातर्फे दिल्लीत घेण्यात आलेल्या कार्यक्रमामध्ये लेडी सिंघम, संयुक्त सचिव, भारतीय विश्वविद्यालय संघ म्हणून ज्यांची ख्याती आहे, अशा दिल्ली पोलीस ऑफिसर सौ किरण शेट्टी, लेडी सिंघम IPS officer, माननीय चिराग पासवान, मेंबर ऑफ पार्लमेंट, माननीय सौमित्र खान, मेंबर ऑफ लोकसभा यांच्या शुभहस्ते डॉक्टर गणेश विठ्ठल राऊत यांना पद्मश्री या सन्मानाने सन्मानित करण्यात आले. ज्यांनी आपल्या कामाप्रती कृतज्ञता बाळगत प्रामाणिकपणे अहोरात्र निस्वार्थपणे आपल्या कामाला वाहून दिलं. त्यांनी कधीच फळाची अपेक्षा केली नाही आणि आपल्या कामापासून ते कधीही दूर हटले नाहीत. त्यांच्या कामाचा आणि ते करत असलेल्या निस्वार्थ कार्य या सगळ्या गोष्टीचा विचार करत आज त्यांना पद्मश्री या सन्मानाने सन्मानित करत असताना आमचे हृदयही भरून आलं आहे. ज्यांचे कार्य दिव्यांग, अपंग, सामान्य, गरीब या लोकांसाठी निस्वार्थ असे आहे. आपल्या कुटुंबाचा त्याग करत त्यांनी आज पद्मश्री सन्मानापर्यंत मजल मारत आपले आणि आपल्या कुटुंबियांचे नाव दिल्लीच्या तख्तावर रोशन केलं आहे. आम्ही त्यांचं काम, त्यांच्या कामाचा लेखाजोखा स्वतः तपासून पाहिला असता निस्वार्थ कार्य म्हणजे काय याचा अर्थ आम्हास उलगडला. ते करत असलेले कार्य खरंच प्रेरणादायी आहे आणि त्यांच्या कार्यातून आणि कामातून खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आपल्या कुटुंबाचा त्याग करत कसली आणि कोणाकडूनही अपेक्षा न ठेवता त्यांनी आपल्या कार्याची ज्योत अहोरात्र तेवत ठेवली आहे आणि म्हणूनच आज त्या कर्माची पोहोच म्हणजेच पद्मश्री सन्मान त्यांना मिळाली असं म्हणणं वावगं ठरणार नाही, असं मत यावेळी lady Singham, Delhi police officer Mrs Kiran Shetty यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला माननीय जगदीश मुखी, एक्स गव्हर्नर ऑफ आसाम, सौ मीनाक्षी लेखी, विदेश सांस्कृतिक राज्यमंत्री, ऑलिम्पिक पदक विजेते रविकुमार दहिया, भारताचे पहिलवान सतपाल सिंह, माननीय अरविंद कुमार, मिनिस्टर ऑफ इलेक्शन हरियाणा, माननीय चंदन कुमार चौधरी, चे मेंबर ऑफ दिल्ली असेंब्ली भाजपा, माननीय विजय जॉली, पॉलिटिशियन आणि doctor Alok Kumar Mishra, joint secretary of association, chairman doctor Tapan Kumar, CEO Kavita Bajaj, managing director Sunil Kumar, manager Bobby Jain, Nidhi Nigam, Roshni Sharma, Rakshit sir आणि इतर अनेक मेंबर ऑफ पार्लमेंटचे सदस्य उपस्थित होते. आपण करत असलेले काम जर प्रामाणिक असेल तर कुठल्याही प्रकारची भीती राहत नाही. आपल्या कामाप्रती आपण प्रामाणिक असणं गरजेचं आहे. पोहोच मिळो अगर न मिळो, कर्माची पावती जरूर मिळते, असं मत पद्मश्री सन्मानाने सन्मानित केल्यानंतर डॉक्टर गणेश राऊत यांनी व्यक्त करत सगळ्यांचे मनस्वी आभार मानले आहेत. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.